Hi everyone, welcome to my another mini vlog. तर आज होती खंडेराव महाराजांची चंपाषष्ठी, त्यामुळे आम्ही आलो होतो आजीबाबांच्या घरी. आमच्या इथे खंडेराव महाराजांच्या चंपाषष्ठीला तळी भरली जाते. तर इथे आल्यावर आमची सई लागली कम्प्युटरवर गेम खेळायला. तोपर्यंत माझ्या आईने सगळी तळी भरण्याची तयारी केली होती, म्हणजे की आमचे टाकाचे देव गणपती आणि त्याच्यावरती तांब्या आणि त्याच्यामध्ये विड्याची पानं आणि अर्धी खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यामध्ये भंडारा, एवढं सगळ्या गोष्टी लागतात आपल्याला तळी भरण्यासाठी. आणि 5 मुलं पण लागतात तळी भरण्यासाठी. तर 5 जण आले आणि मग त्याच्यानंतर कपाळाला भंडारा लावून त्यांनी तळी भरण्याचं सुरू केलं. तर बघा तळी भरताना काय म्हणतात ते.
जेजुरी जाई शिकार खेळी माणसं सुंदरी आरती करी देव वाळी नाना परी खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका बोल सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
तर तुम्ही ऐकलंच का ते काय म्हणतात? आणि त्याच्यावरची जी खोबऱ्याची वाटी राहते ना, ती अर्धी आपल्याला घ्यायला ठेवायची राहते आणि त्याच्यामधले 5 छोटे छोटे तुकडे करून आपल्याला रस्त्यावर फेकायचे राहतात. आणि प्रसाद म्हणून सगळ्यांना चतकोर भाकरीचा तुकडा आणि त्याच्यावरती मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि सीझनचं पहिलं वांग्याचं भरीत याच दिवशी बनवतात. आणि याच्यानंतर आपल्याला खायला सुरुवात करायची राहते. तर सईनी पण टेस्ट केलं आणि सईला खूप जास्त आवडलं. मी पण टेस्ट केलं आणि खूपच छान होतं. आणि सईला तर आवडलं, मला पण आवडलं आणि खूप मज्जा आली आज. आणि हा होता सईचा look. Thanks for watching, bye.